नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.
नमस्कार, महाराष्ट्राचा पुढारी न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक. या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष. व्हीसीद्वारे मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तसेच त्यांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्री उपस्थित राहणार आहेत. मराठा आरक्षणाबरोबरच उपसमितीची बैठक, समितीची बैठक, राज्य मागासवर्गीय बैठक अशा चार मॅरेथॉन बैठका होणार आहेत आणि या सर्व बैठका मराठा आरक्षणासंदर्भातच होणार आहेत. परंतु मराठा समाजाने आपले म्हणणे काही नेत्यांजवळ स्पष्ट केलेले आहे आणि ही चर्चा चार भिंतीच्या आत न होता सर्व समाजासमोर व्हावी. या बैठकीतून सरकारची नेमकी भूमिका काय आहे हेही आम्हाला कळेल. आमची भूमिका ठरलेली आहे. वीस जानेवारीला मराठे मुंबईला जाणार म्हणजे जाणार. महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मराठा समाजाने अनेक बलिदान दिले आहेत, त्यांचे रक्त सांडलेले आहे, ते आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले.
शंभूराज देसाई साहेबांकडून फोन आला होता की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही मॅरेथॉन आज बैठका चार घेतोय मोठाल्या, आपण प्रत्यक्ष बैठकीला यावं असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु बैठकीत जाऊन काय बोलायचं हा आमच्या पुढचा प्रश्न होता की आमच्याला जे बोलायचं ते आम्ही सांगितलेलं आहे. तुमच्या शिष्टमंडळानं ज्या गोष्टी घेतल्या लिहून त्यातले दोन शब्द आपण घ्यावेत. मी तिथं आलो तरी तेच बोलणार आहे. आणि मी चार भिंतीच्या आत चर्चा करायला पहिल्यापासूनच माझा नकार आहे. पण तिथं जायचं तर मग तिथली बैठक लाईव्ह होणार का, हाही प्रश्न होता. मग माझ्या समाजाला काही हरकत नाही गेलं तरी, परंतु मला सवय आहे की समाजासमोर काय करायचं ते करायचं, ते होणार नाही. आणि जरी झाली तरी मी जे बोलायचं ते माझं स्पष्ट भूमिका आहे ती बोलणार आहे. पण तुमचा विषय काय आहे, कशाच्या संदर्भात घेताय, मराठा आरक्षण या विषयावर उपसमितीची पण बैठक होती, राज्य मंत्रिमंडळाची पण होती, कॅबिनेटची पण होती, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळी त्या बैठकीला हजर राहणारे, बरेचसे दिल्लीचेही काही अधिकारी राहणार आहेत अशी मला माहिती आहे. मुंबईचे पण उच्चस्तरीय बैठक असं त्यांनी तिला नाव दिलेलं आहे, आपण उपस्थित राहिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आमचंच म्हणणं आम्ही मांडलंय हे मी सांगितलं सांगितलं त्या मुख्यमंत्री साहेबांच्या ओरडीला. येऊन काय करावं हा मोठा प्रश्न होता. येऊन काय करावं, जे आहे ते तर आम्ही सांगितलेलं. आपण इथून होतोय ना, माझ्या समाजातून लोकांतून होतोय ना, हा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नेमका काय विषय काय हा तर ऐकला पाहिजे आपण. म्हणून मी विषयद्वारे होतोय की काय सरकारचं मत काय आरक्षणावरती, त्यांची भूमिका काय ही कळाली पाहिजे. आमची भूमिका ठरलेली नाही.
बरं, आत्ता
आता त्यांनी काय विषय घेतलेत हे आपण नाही सांगू शकत. त्यांनी काय विषय घेतलेत आपल्याला माहीत नाही. ज्यावेळेस प्रत्यक्ष बैठक सुरू होईल त्यावेळेस लक्षात येईल आपल्याला की नेमके विषय काय घेतलेत. आम्हाला काय अपेक्षित आहे, तर आम्हाला अपेक्षित आहे मराठा आणि कुणबी एकच आहे, हे जवळपास सिद्ध झालंय. याही पलीकडे जाऊन सांगतो, गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की चार दिवसात कायदा पारित होणार नाही, तुम्ही चार दिवसात वेळ दिलाय आम्हाला, तुम्ही तीस दिवसाचा द्या, म्हणजे आम्ही नोंदी सापडू, आधार घेऊन त्या आधारे तुमच्या मागणीनुसार कायदा पारित करू. आता तर चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, मग जर तुम्हाला चोपन्न लाख नोंदी मिळाल्या तर हरकत काय? काय मी पहिल्यापासूनच तेच सांगतो की मुख्यमंत्री साहेब मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतात शंभर टक्के, आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना साथ द्यावी ही आमची पहिल्यापासूनचीच भावना आहे. आरक्षण मिळतंय, परंतु वीस तारखेच्या आंदोलनाचा आणि या बैठकीचा काय संबंध? वीसला आम्ही जाणार आहेत, कारण आम्हाला मर्यादा आहेत भाऊ, काहीतरी आम्हाला पण मर्यादा आहेत. आम्ही वीस जानेवारी जानेवारीला जाणार म्हणजे जाणार, नसता तुम्ही कायदा पारित करा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, आम्हाला मुंबईला जायची हौस नाही आहे. आम्ही मात्र आता थांबत नाही.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.